श्रोते हो, सकाळचे आठ वाजून अठ्ठावन्न मिनिटं आणि तीस सेकंद झाली आहेत. ऐकूया ठळक बातम्या.
ठळक बातम्यांशी अभिमानाने संलग्न आहे Crescent Mutual Fund Distributors Private Limited. Convert life into celebration.
Vividh Bharati Pune ठळक बातम्या. राज्यातील महानगरपालिका निवडणुकीसाठी प्रारूप मतदार यादीवर हरकती आणि सूचना दाखल करणं तसंच अंतिम मतदार याद्या प्रसिद्ध करण्याला मुदतवाढ देण्यात आली आहे. यानुसार प्रारूप मतदार यादीवर हरकती आणि सूचना दाखल करण्याची अंतिम मुदत सत्तावीस नोव्हेंबरऐवजी तीन डिसेंबर, हरकतींवर निर्णय घेऊन प्रभागनिहाय अंतिम मतदार याद्या अधिप्रमाणित करून प्रसिद्ध करण्याची मुदत पाच डिसेंबरऐवजी दहा डिसेंबर, मतदान केंद्रांच्या ठिकाणांची यादी प्रसिद्ध करण्याची मुदत आठ डिसेंबरऐवजी पंधरा डिसेंबर आणि मतदान केंद्रनिहाय मतदार यादी प्रसिद्ध करण्याची मुदत बारा डिसेंबरऐवजी बावीस डिसेंबरपर्यंत वाढवण्यात आली आहे. शाळा आणि महाविद्यालयीन विद्यार्थ्यांना प्रवासात येणाऱ्या अडचणी सोडवण्यासाठी एस टी महामंडळानं एक आठ शून्य शून्य दोन दोन एक दोन पाच एक हा मदत क्रमांक जारी केला आहे. परिवहन मंत्री आणि एस टी महामंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक यांनी काल ही माहिती दिली. आपत्कालीन परिस्थितीमध्ये संपर्क साधण्यासाठी एकतीस विभागातल्या सर्व विभाग नियंत्रकांचे दूरध्वनी क्रमांक संबंधित शाळा महाविद्यालयांना देण्यात येणार असल्याचंही सरनाईक यांनी सांगितलं. जेजुरी गडावरील श्री खंडोबा मंदिरात सुरू असलेल्या चंपाषष्ठी महोत्सवाची काल सांगता झाली. खंडोबा आणि म्हाळसादेवीच्या मूर्तीची घटस्थापना करवीर पीठाचे शंकराचार्य श्री नृसिंह भारती यांच्या हस्ते करण्यात आली होती. गेले सहा दिवस चाललेल्या या महोत्सवात पूजा, अभिषेक, तेल हंडा, देवाला तेलवण, हळद या धार्मिक विधींबरोबरच वाघ्या मुरळी आणि लोकसंगीताचे कार्यक्रमही पार पडले. काल विधिवत घट उठवण्यात आले. महाराष्ट्र राज्य कबड्डी संघटनेच्या वतीनं पिंपरी चिंचवडमध्ये बावन्नावी कुमार आणि कुमारी गटराज्य अजिंक्यपद निवड चाचणी कबड्डी स्पर्धा सुरू आहे. काल झालेल्या सामन्यात कुमार गटात पिंपरी चिंचवड संघ, पुणे शहर संघ तर कुमारी गटात रायगड, जालना आणि उस्मानाबाद या संघांनी चमकदार विजय मिळवले. या होत्या आतापर्यंतच्या ठळक बातम्या. यानंतरच्या ठळक बातम्या सकाळी नऊ वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी.
Crescent Mutual Fund Distributors Company. Crescent माझ्यासाठी.